Saif Ali Khan आणि kareena kapoor यांच्या बांद्रा पश्चिम येथील घरात गुरुवारी सोळा जानेवारीच्या मध्यरात्री एक चोरटा शिरला होता. या चोरट्याने केलेल्या चाकूच्या हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर मध्यरात्री साडेतीन वाजता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सैफ अली खानवर सध्या शस्त्रक्रिया पार पडली असून आता त्याची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. दरम्यान आता या हल्ल्याचे अनेक कंगोरे हे अनेक प्रत्यक्षदर्शींच्या जबाबामधून समोर येत आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा जबाब सध्या समोर येतोय, तो म्हणजे सैफ अली खानच्या मदतनीसाने नेमकं त्या रात्री काय घडलेलं पाहिलं. प्राप्त माहितीनुसार सैफ व करीनाचा धाकटा मुलगा म्हणजे जेच्या खोलीत हा चोरटा गेला होता. तिथे मदतनीसाने त्याला पाहिलं आणि तिने जेहला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळी या चोरट्याने मदतनीसावर सुद्धा चाकूने हल्ला केला होता. हा सगळा आवाज गोंगाट ऐकून सैफ आणि करीना खाली आले. त्यानंतर झालेल्या झटापटीत सैफ गंभीर जखमी झाला. या प्रकरणी दिलेल्या पोलीस तक्रारीत घरातील सर्वात आधी त्या चोरट्याला पाहणारी मदतनीस एलियामा फिलिप वय वर्ष छप्पन्न हिने पोलिसांना सविस्तर माहिती दिली आहे. एलियाना फिलिप हिने नेमकं काय सांगितलं तेही आपण जाणून घेऊया. पंधरा जानेवारीला रात्री अकरा वाजता मी सैफ अली खानचा धाकटा मुलगा जहांगीर उर्फ जय बाबा, ज्याचं वय आहे चार वर्ष, त्याला जेवण भरवलं आणि झोपवलं. मग मी आणि माझी सहकारी रात्री तिथेच थांबलो. साधारण मध्यरात्री दोन वाजता आवाजामुळे मला जाग आली आणि मी उठून बसले. बाथरूमचा दरवाजा उघडा होता, लाईट चालू होते. करीना मॅडम जय बाबांना बघायला आले आहेत असं मला वाटलं, त्यामुळे मी परत झोपले. पण मला काही ना काही अस्वस्थ वाटत होतं, त्यामुळे मी उठले आणि बाथरूममध्ये कोण आहे हे बघायला डोकावून पाहिलं. तेव्हा आतून एक व्यक्ती बाहेर आली आणि जेहच्या पलंगाकडे निघाली. घाबरून मी पटकन जेहजवळ गेले. त्यानंतर हल्लेखोराने माझ्याकडे हातवारे करून कोणताही आवाज करू नका असं सांगितलं. त्याचवेळी जेहची नॅनी जुनू सुद्धा जागी झाली. त्याने तिलाही आवाज न करण्याचा इशारा केला आणि त्याने डाव्या हातात एक काठी धरली, त्या उजव्या हातात एक लांब पातळ ब्लेड सारखी वस्तू धरली आणि मग त्याने आमच्यावर हल्ला केला. मी जयला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, तेवढ्यातच त्याने माझ्यावर ब्लेडने हल्ला केला. माझ्या दोन्ही हातांना दुखापत झाली. मग मी त्याला विचारलं, तुला काय हवंय, किती पैसे हवेत? तो म्हणाला, एक कोटी रुपये. हा गोंधळ ऐकून करीना मॅडम धावत रूममध्ये आल्या. सैफ सरांनी त्याला विचारलं, तू कोण आहेस, तुला काय हवंय? त्यानंतर त्या व्यक्तीने सैफ सर यांच्यावर काठी आणि धारधार वस्तूने वार केले. गीता नावाच्या या नर्सवरही त्या व्यक्तीने हल्ला केला. आम्ही घाईघाईने खोलीतून बाहेर पडलो आणि वरच्या मजल्यावर पळून जाणार तत्पूर्वी दरवाजा सुद्धा लॉक केला. आमच्या आवाजाने घरातील इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा जाग आली होती आणि मग आम्ही सगळेच खाली खोलीत गेलो. मात्र आम्ही खोलीत परतलो तेव्हा तो माणूस तिथे नव्हता. सैफ अली खानला मानेला, उजव्या खांद्यावर, पाठीला, डाव्या मनगटाला आणि मणक्याला गंभीर दुखापत झाली होती आणि त्यातून रक्तस्राव सुरू होत होता.
तर गीताला उजव्या मनगटावर, पाठीवर आणि चेहऱ्यावरती जखमा झाल्या होत्या. दरम्यान हे सगळं सांगत असतानाच हा हल्लेखोर कसा दिसतो हे सुद्धा एका सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. सैफ अली खानच्या घरी घुसून हल्ला करणारा व्यक्ती हा सावळ्या रंगाचा सडपातळ बांधा असलेला आहे. त्याचं वय साधारण पस्तीशी ते चाळीशीच्या दरम्यान असावं अशी शक्यता आहे. याची उंची जवळपास पाच फूट पाच इंच आहे. त्याने गडद रंगांची पॅन्ट आणि शर्ट घातलं होतं. त्याच्या डोक्यावर टोपी होती असं सैफच्या घरात काम करणाऱ्याच एका कर्मचाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान सैफ अली खान सध्या लीलावती रुग्णालयात आहे. त्याच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली होती, त्याच्यामुळे त्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. दरम्यान या एकूण प्रकरणी कालपासूनच अनेक राजकीय नेते, स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत असताना या प्रकरणाचा तपास वेगाने होईल, सखोल होईल अशी शाश्वती दिली आहे. दरम्यान या एकूण प्रकरणाचे नवनवीन अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. हे पाहण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta.